Audio Jungle. Audio Jungle.
ताई स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रभाग एक मधून आपण लढा देत आहात कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात आणि काय काय मुद्दे ते राहणार आहेत?
सर्वप्रथम माझा नमस्कार. मा- माझं नाव अनिता लूकमन बारमासे आणि मी नगर परिषद निवडणुकीसाठी माझी नियुक्ती झाली आहे. मला असं वाटते की आपल्या प्रभागासाठी आपल्या गावासाठी गावासाठी तर आता खूप मोठं गाव आहे. प्रभागासाठी काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि ते नियुक्ती नगर परिषदांनी निवडणुकीसाठी केली आहे. पण माझ्या प्रभागातल्या महिलांनी सुद्धा मला सहकार्य केलं आहे की तू काहीतरी करू शकते बा. कारण मी ते कार्य अगोदर केलं आहे. गटासाठी म्हणा की आणखी कोणतेही कार्य असलं तर मला जा जा ते सोबत न्यायची मी जायची मी केलं आहे पण मला असं वाटतं की आता मला काही चान्स मिळाला आहे त्याचं सोनं करून दाखवायची इच्छा आहे. जसं गटासाठी काही काम आहे शंकलासाठी काम आहे नळाचे जे आता भाऊनी सांगितलंच आहे अशा खूप साऱ्या समस्या आहे. पण सण महिला पुढे जाणारच नाही तर काही कार्य होणारच नाही. म्हणून माझ्या प्रभागातल्या ज्या महिला आहे त्यांनी मला सहकार्य केलं आहे. सहकार्य असं केलं आहे की तू पुढं व्हे तुझ्या मागे आम्ही होतो. समजा कोणी पुढं स्त्री झालीच नाही तर काम होणार आहे का? त्यांनी मला प पाठिंबा दिला आहे त्यासाठी मी पुढे झाली आहे. माझा हा पहिलाच चान्स आहे. मलाही असं वाटते की आपण प्रभागासाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही आता जे महिला घेऊन फिरलो त्यांनी प्रत्येक जणांनी सांगितलं का आमच्या गाव मला महिला महिना मिळाला नाही. कोणी सांगितलं की आमच्या इथे रस्ते नाही पाणी नाही. माझं एकच म्हणणं आहे की सगळ्या आपापल्या समस्या सांगते पण समस्या ही कोणापासून असते? आपल्यापासूनच असते ना. आपण आपला कार्यकर्ता जो निवडून देतो कमिटी बसते पूर्ण संख्या अगर बसली समजा वीस सीट आली आपला अध्यक्ष आला तेव्हाच आपले कामं होणार आहे ना. आपण प्रत्येक पार्टीचा एक एक उमेदवार अगर पाठवला ना आपला अध्यक्षच अगर नसला तर आपले कामं होणार आहे का? नाहीच होणार ना. त्यासाठी आपली पार्टी मेन म्हणजे मजबूत असली पाहिजे. आपले पार्टी मजबूत असली तर आपला अध्यक्ष मजबूत होईल. आपण कोणत्या आपल्या समस्या समोर मांडल्या तर आपल्या ते आपल्याला विरोध करणार नाही. कारण आपला स जो सदस्य आहे तो आपल्या पार्टीकडून असेल. आपलं कार्य होईल म्हणण्याचा तात्पर्य. आता हे संस्कृती भवन आहे हे कार्य कार्यालय सुद्धा अधुरं पडलं आहे. नळाच्या ज्या समस्या आम्हाला इथे टंकींची गरज आहे. रोज एका दिवसाच्या नळ येते बरसा उन्हाळ्या बरसातीत सुद्धा आम्हाला एका दिवसाच्या नळ येते. आम्हाला पाण्याची इतकी समस्या आहे की ती समस्या सोडवण्यासाठी नगर परिषद आपल्यासोबत राहिली पाहिजे. आपल्या नगर परिषदमध्ये जे आपले कर्मचारी आहे आपले सरकार आहे बी जे पी पार्टी आहे ही सुद्धा आपल्यासोबत राहिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपली सरकार बसावं लागणार आपले कमी आपले जे सदस्य आहे भारतीय जनता पार्टीचे हे सुद्धा आपल्यासोबत आले पाहिजे. यासाठी महिला सो पुरुष तर राहतातच हे मला माहिती आहे. प्रत्येक सो घडीघडीला पण स्त्री समोर आली पाहिजे ना. ती आपला पाय नेहमीच मागं ओढते. म्हणून माझ्या प्रभागातल्या महिलांनी सांगितलं की तू पुढं हो तुझ्या मागे आम्ही पुढं होतो. मला त्यांनी खूप सारं सहकार्य केलं ना या संधीचं सोनं करून दाखवण्यासाठी मी पुढे झाली आहे. मलाही वाटते का मी कुठेतरी काही कमी आहे पहिल्यांदा उभी झाली आहे. माझ्यासोबत राजेंद्र भाऊ हे सुद्धा आहे अध्यक्ष साहेब सुद्धा आहे. पण वीसही सीटा आल्या पण अध्यक्ष आला पाहिजे ना. हे माझ्या म्हणण्याचं म्हणजे तात्पर्य आहे की आपल्या समोर जे बी जे पी आहे मला जास्त तर काही नाही मला त्याच्यातली माहिती नाही आहे पण मला जे आता चान्स दिला आहे म्हणून मी बोलत आहे. मला एकच वाटते की आपल्या शाळेत इथं सीझर होतात. ते माझ्याजवळ आलेली वेळ आहे. मला इथून रेल्वेतून मला नेण्यात आलं आहे. माझं म्हणणं आहे आपण प्रत्येक छोटंसं एक वरुड आहे मोहाड आहे इथं सुद्धा आपले म्हणजे डिलिव्हरी पेशंट जातात. ह्या गावामध्ये शिजरची सोय झाली पाहिजे दवाखाना झाला पाहिजे. प्रत्येक स्त्रियाला तोंड द्यावं लागते. मला सांगा एखाद्याची परिस्थिती नाजूक असली तो पाच हजाराची दहा हजारची गाडी करून वरुडला नेतपर्यंत तो पेशंट कधी कधी मधातच येऊ शकते ना. मग आपल्या गावात सोय झाली तर का बरं आपण दुसऱ्या गावात जायचं? मला सांग शाळेची समस्या आहे माझी परिस्थिती कशी आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे पण मला सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. म्हणजे मी गृह उद्योग करते माझं म्हणणं एकच आहे. मी कुठूनही काही केलं सर माझ्या मुलांना शिकवत आहे पण आता येणारी पिढी आहे त्यांच्यासाठी तर आम्ही काहीतरी करू शकलो पाहिजे ना. पुढची जे पिढी आहे ठीक आहे माझे मुलं मी शिकवले पण आता जी त्यांचे मुलं येणार आहे त्यांच्यासाठी तर काही ना काही इथे शाळा झाल्या पाहिजे किंवा इथं कंपन्या झाल्या पाहिजे. याच्यासाठी करून देण्यासाठी मी स्वतःहून पुढे झाले आहे. माझ्या प्रभागातल्या महिलांनी सुद्धा मला सहकार्य केलं आहे. एवढंच नाही तर माझे ज्येष्ठ नागरिक आहे जे आई वडील त्यांनी सुद्धा मला सहकार्य केलं आहे. राजेंद्र सारखे भाऊ यांनी सुद्धा मला सहकार्य माझी आमची कमिटी बसलेली आहे. अध्यक्ष साहेब आहे मनोज भाऊ कोरडे. माझं एकच म्हणणं आहे की वीसही सीटा निवडून भाग्य आहे पण आपला अध्यक्ष सुद्धा आपलाच राहायला पाहिजे हेच.
नुसतं प्रभागातच नाही तर अ, नगर परिषदेत जर भाजपाची सत्ता बसली आपली सत्ता बसली तर महिलांसाठी महिलांच्या अ, महिला सशक्तीकरणासाठी महिला स्वयंरोजगारांसाठी आपले काय प्रयत्न असेल?
हां. हां ठीक. माझे प्रयत्न एवढेच असेल की आता गट आहे. जो महिलांचा नगर परिषदचा गट आहे त्याच्यात सुद्धा मी सहकार्य करणार आहे. कारण आता ह्यावेळेस मला नियुक्ती केली आहे तीनशे गट आहे आमच्या नरखेडमध्ये त्याच्यासाठी मला अध्यक्षपदासाठी नियुक्ती केली आहे त्यांनी. त्याच्यामध्ये आता बावनकुळे साहेबांनी सांगितले की प्रत्येक महिलांना एक एक म्हणजे त्यांनी जे सांगितलं आहे सहकार्य त्याच्यातूनच मी सहकार्य करणार आहे. आणखी ज्या शौकलाच्या योजना असतात नगर परिषदमध्ये येतात याच्यात सुद्धा मी सहकार्य म्हणजे जे बी काही आपल्या गावामध्ये योजना येतात हे मी महिलांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि मी त्यांना सांगणार आहे की तुम्ही पु माझ्यासोबत या. आपण पुढं जाऊ तेव्हाच काही ना काही करू ना.
अ, मागील जे नगरसेवक इथे होते प्रभागात त्यांनी एकही विकास केला नाही. त्या विकासामुळे इथे अडथळा आलेला आहे. याच्यामुळे सर्वांना खूप मोठ खूप प्रमाणाने अ, त्रास होत आहे. काय सांगाल? का काही काय कोणतेही कामं या नगरसेवकांनी आजपर्यंत केले का?
पहा कामं केली नाही केली हा उद्देश आहे मलाही माहिती आहे. पण मला सांगा आपण प्रत्येक पार्टीचा एक एकच उमेदवार दिला तर कामं कशी होणार आहे? त्याच्यासाठी तर आपली सरकार बसली पाहिजे ना सर. आता दहा प्रभाग आहे. प्रत्येक दहा प्रभागामध्ये वीस वीस नगरसेवक नगरसेविका म्हणून आहे. पण अध्यक्षच अगर आपला नसता तर कामं होणार आहे का?
मला सांगा त्याच्यासाठी आपल्याला अध्यक्ष पाहिजे ना. शाळा असली समजा हेड शिक्षक असले मुलं असले हेडमास्टरच नसला तर काम होणार आहे का? त्याच्यासाठी आपली सरकारच बसवावं लागेल ना. तेव्हाच आपले कामं होईल ना. त्याच्याशिवाय कामच होणार नाही आहे ना. हे सर मला सांगा त्याच्याशिवाय कामं होणार आहे का? गावासाठी तुम्ही गावासाठी म्हणता हे गाव मी तेवीस वर्ष झाले पाहाल लग्न होऊन आलेली. ह्या गावात एवढा मागासलेला प्रत्येक आम्ही गल्लीमध्ये गेले. सगळेजण म्हणते आधी आधी लोकांनी काही नाही केलं तुम्ही काय करणार आहे? मी सगळ्यांना एकच सांगितलं एक चान्स द्या. बाकीच्यांनी काय नाही का आपली सरकार नव्हती आपला अध्यक्ष नव्हता. आता तुम्ही चान्स दिला तर सरकार येईन अध्यक्ष पण येईन. आणि तुम्ही आम्हाला चान्स त्याचं संधीचं सोनं करण्यासाठी ही वेळ आली आहे. मला वाटते माझ्या प्रभागासाठी केलं पाहिजे. प्रत्येक प्रभागामध्ये एक एक उमेदवार आहे ते सुद्धा एकत्र येईन. तर गावासाठी शहरासाठी तर करा ना सर काहीतरी. कारण की नाही करण एवढं सांगा.
अ, आपण आपल्या अ, प्रभागाच्या जनतेला आणि मतदारांना काय एक आव्हान काय एक संदेश द्याल?
माझ्या प्रभागाच्या संधी द्यायची म्हणजे त्यांनी आम्हाला आज जे संधी दिली आहे त्याचं सोनं करून दाखवण्यासाठी मी त्याच्यासाठी एवढंच म्हणते की त्यांनी आम्हाला म्हणजे निवृत्ती करा की चांगलं काय आहे वाईट आहे हे त्यांनाही समजते ना आम्हालाही समजते. पण त्यांनीच निवडलं पाहिजे का चांगलं आहे म्हणून. आणि आम्हाला माहीत आहे की आमची सरकार आमच्यासोबत आहे. तर त्यांना सरकार आमच्यासोबत असेल ते निवडून देणारच आहे ना सर त्यात काही प्रश्नच नाही आहे. कारण त्यांनाच माहीत आहे की आज आपण आपलं चिन्ह अगर निवडलं नाही तर आपल्यासोबत काय ना तेच पाच वर्ष झालं तेच पुढे होणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.